तलाठी भरतीसाठी विचारली जाणारी काही शाब्दिक उदाहरणे या व्हिडिओत दिलेली आहेत.
मीनाकडे जेवढ्या साड्या आहेत त्याच्या दुप्पट रुपये किंमत प्रत्येक साडीची आहे. तिच्याकडे 2048 रुपयाच्या साड्या असल्यास तिच्याजवळ साड्या किती? या पद्धतीचं गणित सोडवताना ते आपल्याला व्यवस्थितपणे वाचन करावं लागेल. मीनाकडे किती साड्या आहेत माहीत आहे का? नाही. म्हणून साड्यांची संख्या किती असेल? एक्स. म्हणजे साड्यांची संख्या आपण एक्स मानू. प्रत्येक साडीची किंमत किती आहे? जेवढ्या साड्या आहेत त्याच्या दुप्पट रुपये किंमत प्रत्येक साडीची आहे. म्हणून साडीची किंमत किती आहे? जेवढ्या साड्या आहेत त्याच्या दुप्पट रुपये किंमत प्रत्येक साडीची आहे. म्हणून साडीची किंमत किती असेल? 2x. पहा मुलांनो, मग किती रुपयाच्या साड्या तिच्याकडे आहेत? 2048 रुपयाच्या. म्हणजे समीकरण काय तयार झालं की साड्यांची संख्या x आणि प्रत्येक साडीची किंमत किती आहे? 2x. या दोन्हीचा गुणाकार किती येतो? 2048. म्हणजे तिच्याकडे असणाऱ्या साड्यांची काय झाली किंमत, हे आपण पाहतोय. पहा मुलांनो, पुन्हा आपल्याला हे समीकरण सोडवावं लागेल आणि समीकरण सोडवल्यानंतर जे येणारं उत्तर आहे ते उत्तर म्हणजे तिच्याजवळ असणाऱ्या साड्या. या पद्धतीनं गणित सोडवण्यासाठी आपल्याला बराच वेळ लागणार आहे. याची साधी आणि सोपी ट्रिक्स काय मुलांनो, या ठिकाणी आपण पाहणार आहोत की काय, एकूण साडीची किंमत किती आहे? 2048. या 2048ची निमपट करा, म्हणजे त्याला कितीनं भागावं लागेल? 2न. याचा भागाकार केल्यानंतर याची निमपट केल्यानंतर निमपट येते किती येते मुलांनो पहा, 1024. बे एक बे, बे शून्य शून्य, बे दोन्ही चार आणि बे चौक आठ. ही निमपट केल्यानंतर या निमपटीचं वर्गमूळ करा. किती येतं वर्गमूळ? 1024चं वर्गमूळ येतं 32. म्हणजे तिच्याजवळ असणाऱ्या साड्यांची संख्या किती आहे? 32. किती सेकंदामध्ये गणित सुटतं हे? काय करा, दिलेल्या संख्येची निमपट करा आणि तिचं वर्गमूळ करा. येणारं वर्गमूळ म्हणजे तिच्याजवळ असणाऱ्या एकूण साड्या. या साध्या आणि सोप्या ट्रिक्सनं आपल्याला हे गणित सोडवता येतं. हे असंच काय येतं हे आपण इथं हे समीकरण सोडवल्यानंतर पाहूया. या दोन्हीचा गुणाकार केल्यानंतर तो 2x वर्ग बरोबर 2048. म्हणून x वर्ग बरोबर 2048 भागिले 2 बरोबर किती येतं? 1024. म्हणून एक्स बरोबर वर्गमुळामध्ये किती येतं? 1024. ह्या 1024चं वर्गमूळ केल्यानंतर किती येतं? 32. म्हणजे एवढं पूर्ण समीकरण सोडवण्यापेक्षा याची साधी आणि सोपी या गणिताची आयडिया काय आहे किंवा ट्रिक्स काय आहे. एकूण साड्यांची किंमत किती आहे? 2048. त्याची निमपट करा आणि त्या निमपटीचं वर्गमूळ करा, वर्गमूळ येतं 32, म्हणून तिच्याजवळ असणाऱ्या साड्यांची संख्या किती असेल? 32. या साध्या आणि सोप्या ट्रिक्सनं हे गणित आपल्याला सोडवता येतं. चला तर मुलांनो, पुढील गणित पाहूया. अतिशय सोपं असणारं गणित मुलांनो पहा. इयत्ता 8वीच्या वर्गात जितकी मुले आहेत त्याच्या एक छेदस्थानी 9 रुपये रक्कम फी म्हणून प्रत्येकाला द्यावी लागते. दरमहाची एकूण फी 256 रुपये असल्यास त्या वर्गात एकूण किती मुले आहेत? इयत्ता 8वीच्या वर्गात जितकी मुले आहेत, मुलांची संख्या माहीत आहे का? नाही. म्हणून आपण काय करूया, मुलांची संख्या एक्स मानू, मुलांची संख्या एक्स मानू. त्या प्रत्येक मुलाला द्यावी लागणारी फी किती आहे? एक छेदस्थानी 9. म्हणजे काय, प्रत्येकाला द्यावी लागणारी फी किती आहे? जेवढी मुलं आहेत, किती मुलं आहेत माहीत आहेत का? नाही. जेवढी मुलं आहेत ती किती आहेत? एक्स. त्याच्या एक छेदस्थानी 9 रुपये फी प्रत्येकाला द्यावी लागते. म्हणजेच प्रत्येकाला द्यावी लागणारी फी किती आहे? एक्स छेदस्थानी 9. मग पहा, जी जमा होणारी रक्कम किती आहे? वर्गात जमा होणारी रक्कम किती आहे? जमा होणारी रक्कम काय? मुलांची संख्या एक्स आणि प्रत्येकाला द्यावी लागणारी रक्कम किती आहे? एकशे छेदस्थानी 9 बरोबर 256. या दोन्हीचा गुणाकार केल्यानंतर एवढ्या पद्धतीची रक्कम किंवा 256 रुपये जमा होतात. पहा, हे समीकरण आपण सोडवूया. काय येईल? एक्स वर्ग छेदस्थानी 9 बरोबर 256. मग पहा, एक्स वर्ग बरोबर 9 गुणिले 256. मग पहा, आपण या ठिकाणी हे गणित आणखी सोडवूया. म्हणून एक्स बरोबर, इथलं एक्सचं वर्ग काढल्यानंतर एक्स बरोबर वर्गमुळामध्ये 9 गुणिले 256. मग पहा, एक्स बरोबर या 9चं वर्गमूळ येतं 3 आणि 256चं वर्गमूळ येतं 16. म्हणून x बरोबर किती येतं? 16 त्रिक 48. म्हणजे त्या वर्गामध्ये असणारे एकूण मुलांची संख्या किती आहे? 48. हे गणित आपल्याला कमीत कमी 3 सेकंदामध्ये किंवा जास्तीत जास्त 10 सेकंदामध्ये सोडवायचं असेल तर जे साधी सोपी ट्रिक्स पहा मुलांनो. या गणितामध्ये देत असताना एक आयडिया किंवा दिलेल्या ज्या संख्या असतात या दिलेल्या संख्या दोन्हीही पहा, 256 आणि 1 छेदस्थानी किंवा ह्याचा छेद पहा, ह्या दोन्हीही पूर्ण वर्ग संख्या आहेत. अशा पद्धतीचं गणित देत असताना मुलांनो एक लक्षात ठेवा की हे गणित आपल्याला कमीत कमी लवकरात लवकर कसं सुटल याच पद्धतीने दिलेलं असतं. यावेळेस जे दिलेल्या ज्या संख्या असतात छेदस्थानची संख्या देखील पूर्ण वर्ग असते आणि एकूण फीची संख्यासुद्धा किती असते? पूर्ण वर्ग असते. मग अशा पद्धतीचं गणित आल्यानंतर आपण लगेच लक्षात ठेवा या छेदस्थानची संख्या किती आहे? 9 आणि पूर्ण फी किती आहे? 256. या दोन्हींचं वर्गमूळ करा आणि वर्गमूळ केल्यानंतर ह्या 9चं वर्गमूळ येतं 3 आणि ह्या 256चं वर्गमूळ येतं किती? 16 आणि 16 त्रिक 48. म्हणजे त्या वर्गामध्ये असणाऱ्या मुलांची संख्या किती असणार आहे? 48. अशा पद्धतीचं गणित देत असताना छेदस्थानच्या संख्या आणि ही देखील संख्या हा पूर्ण वर्ग असतात, त्या दोन्हींचं वर्गमूळ करा आणि त्याचा गुणाकार करा, म्हणजे त्या वर्गामध्ये असणाऱ्या एकूण मुलांची संख्या मिळते. अशाच पद्धतीचं गणित विचारलेले असतात. समजले ना ट्रिक्स मुलांनो? चला तर मुलांनो पुढील गणित पाहूया.
मुलांनो, अतिशय सोपं असणार हे देखील गणित. एक घड्याळ 3 वाजून 3x मिनिटे व 4 वाजायला 7x मिनिटे ही एकच वेळ दर्शवते, तर त्या घड्याळात किती वाजले असतील? पहा, हे अतिशय साधा सोपं असणार गणित की काय, 3 वाजून किती मिनिटं झालेत? 3x आणि 4 वाजायला किती मिनिटं कमी आहेत? 7x. म्हणजे 4 व 3 यामध्ये किती फरक आहे? एका तासाचा. कितीचा आहे? एका तासाचा. म्हणजेच काय येतं, 3 वाजून किती मिनिटं झालेत? 3x आणि 4 वाजायला किती मिनिटं कमी आहेत? 7x. ह्या दोन्हींची बेरीज म्हणजे किती असणार आहे? 7 मिनिटे. हे आपणा सर्वांना लक्षात येणं गरजेचं आहे. मग पहा, 7 आणि 3 10, 10x बरोबर किती आलं? 60. म्हणून x बरोबर किती येतंय? 60 भागिले 10, म्हणून x बरोबर किती आलं? 6. आपल्याला x ची किंमत मिळाली.
किती आली? 6. मग आपल्याला हे गणित आता व्यवस्थितपणे सोडवता येईल की काय झालं, एक्सची किंमत आपल्याला मिळाली. मग किती वाजले? 3 वाजून किती मिनिटं झालेत? 3x. म्हणजे 3 वाजून 3 गुणुले एक्सची किंमत किती आपल्याला मिळालेली? 6. म्हणून याला गुणा 6, म्हणजेच घड्याळात 3 वाजून 6 किती? 18 मिनिटे झाली असतील. तसंच 4 वाजायला किती मिनिटे कमी आहेत? 4 वाजण्यासाठी 7x मिनिटे काय आहेत? कमी. हे आपण पाहूया. 4 वाजण्यासाठी किती मिनिटं कमी आहेत? 7x मिनिटं. म्हणजेच काय, 7x बरोबर 7 गुणुले 6 बरोबर किती येतं? 42 मिनिटे. म्हणजे 3 वाजण्यासाठी 4 वाजण्यासाठी किती मिनिटं कमी आहेत? 42 मिनिटे. म्हणजे ही कमी आहेत. म्हणजे घड्याळामध्ये सध्या 3 वाजून 18 मिनिटं झालेले आहेत आणि 4 वाजण्यासाठी किती मिनिटं कमी आहेत? 42 मिनिटे कमी आहेत. अशा पद्धतीनं हे गणित आपल्याला सोडवता येतं. चला तर पाहूया पुढील गणित.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.